Aaj ka Bharat News चौबीस में आपका स्वागत है. ताज़ा खबरों के लिए लाइक करें, कमेंट करें, सब्सक्राइब करें.
गोंदिया शहर प्रतिनिधी ओम प्रकाश उर्फ बबलू रहांगडाले.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय गोंदिया येथे महिला जनजागृती व लैंगिक छळाविरुद्ध शून्य सहिष्णुता धोरण यावर एक कलापथक पथनाट्य सादर केले गेले. महिला जनजागृतीसाठी पथनाट्य सादर करण्याचा उद्देश महिलांमध्ये जागरूकता निर्माण करणे आहे. जनजागृती कार्यक्रमांद्वारे लोकांना विविध विषयांवर माहिती दिली जाते, ज्यामुळे समाजात सकारात्मक बदल घडवता येतात. पथनाट्य हे जनजागृतीचे एक प्रभावी माध्यम आहे, जे लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी वापरले जाते. महिला जनजागृतीसाठी पथनाट्य हे महिलांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी उपयुक्त आहे, कारण पथनाट्य हे एक प्रभावी माध्यम आहे जे विविध विषयांवर माहिती आणि संदेश लोकांपर्यंत पोहोचवते. पथनाट्याद्वारे नशा आणि इतर सामाजिक समस्यांविरुद्ध जनजागृती करता येते. पथनाट्य हे संवाद आणि दृश्यात्मक सादरीकरणाद्वारे माहिती देते, ज्यामुळे लोकांचे लक्ष वेधले जाते आणि त्यांना विषयाची जाणीव होते. उपस्थित अधिष्ठाता सर, विभाग प्रमुख डॉक्टर, मेट्रन परिचारिका व सर्व कर्मचारी व रुग्ण नातेवाईक यांनी या रोल प्ले बघितला.
अंतर्गत यासाठी नारी शक्ती आहे मान त्याचा करूया सन्मान, नारी शक्ती आहे मान त्याचा करूया सन्मान. आज आपण इथं जमलेलो आहोत महिला जनजागृती आणि लैंगिक छळ छळाविरुद्ध शून्य सहिष्णुता धोरण अंतर्गत कार्यक्रमाच्या अध्यक्ष मान सन्मानासाठी समाजसेविका यांना बोलवण्यात येत आहे.
काय हो बाबा, कसला मान सन्मान देताय तुम्ही मला?
ताई, तुमच्या एवढ्या का रागवत झालं तरी काय?
का तुम्ही न्यूज पेपर वाचत नाही का? टीव्ही बघत नाही का? रोज कितीतरी न्यूज येत असतात टीव्ही मध्ये, हुंडाबळीच्या, विनयभंगाच्या, या प्रकारच्या कितीतरी न्यूज येत असतात टीव्ही मध्ये. बरं, हे तर जाऊ द्या, आज माझ्यासोबत येताना माझ्यासोबत काय प्रसंग घडला हे तुम्हाला मी आज आकृती दाखवत आहे.
प्रसंग नंबर एक.
अगं आई, आज माझा सत्कार आहे ना, तर मी जाऊन येते.
अरे भाई, मुझे कंपनी मिलती है, चलो देखते हैं उसको. क्या मैडम, कहाँ जा रहे हो? अरे मैडम, बुलेट को छोड़ देंगे क्या? वो मैडम मैडम तो गाड़ी नहीं दे रही यार. ऑटो देखते हैं.
Auto auto auto.
बोला, कुठे जायचं?
जायचं दादा.
ठीक है, बसो बसो. ओ auto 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 auto. क्या भाई, आवाज नहीं आ रहा है क्या? कहाँ जाना है? ऑटो.
ठीक है भैया, सबके धक्का लगा रहे हो.
क्या हुआ मैडम?
चलो अपना ऑटो ले लो.
हा होता प्रसंग पहिला. आता दुसरा प्रसंग बघूया. आ आ वाचवा मला, वाचवा, वाचवा, वाचवा. बघितलं मंडळी, अशा प्रकारच्या रोज प्रसंगांना स्त्रियांना सामोरे जावे लागते. म्हणून या जगात स्त्रियांनी काय जगायचं नाही का?
ताई, यासाठी कायदा आहे ना, कायदा.
कायदा? कसला कायदा? कसला कायदा? मंडळी, तुम्हाला माहीतच असेल, बदलापूर सारख्या ठिकाणी, कलकत्ता सारख्या ठिकाणी स्त्रियांवर किती अतिप्रसंग झाले, अजून तरी त्यांना कुठे न्याय मिळालेला आहे? कायदा?
कसला कायदा? अहो, कायद्याचं काय घेऊन बसलात? गर्भात बाळाच्या संरक्षणासाठी ती झेलते असंख्य वेदना. गर्भामध्ये बाळाच्या संरक्षणासाठी ती झेलते असंख्य वेदना आणि त्यानेच बाहेर येऊन तिला देवा काय एवढ्या असंख्य यातना, आणि त्यानेच बाहेर येऊन तिला काय एवढ्या द्याव्या असंख्य यातना. कायदा? कसला कायदा? महिला दिनानिमित्त स्त्रीच्या महतीचे लेख येणार. महिला दिनानिमित्त स्त्रीच्या महतीचे लेख येणार आणि तोच पेपर आणि तोच पेपर उद्या सुरक्षित राहीलच म्हणून छापणार.
कायदा? कसला कायदा? स्त्री आहे म्हणून मी आहे, कळावं हे प्रत्येक पुरुषाला. स्त्री आहे म्हणून मी आहे, कळावं हे प्रत्येक पुरुषाला. तरच ती निर्भय होऊन नांदेल, बळी पडणार नाही या वासनेला.
कायदा कसला कायदा? आजच्या आधुनिक युगामध्ये ती सर्वोच्च पदावर विराजमान. आजच्या आधुनिक युगामध्ये ती सर्वोच्च पदावर विराजमान, तरीही आज एकीकडे तिची झुकली आहे मान, तरीही आज एकीकडे तिची झुकली आहे मान. कसला कायदा, कसला कायदा, कसला कायदा, कसला कायदा?
बघितलंच मंडळी, आपल्या समाजामध्ये आपल्या आजूबाजूला असे प्रसंग नेहमी घडत असतात, परंतु त्या प्रसंगासाठी आपण काय प्रतिबंधात्मक उपाय करायला पाहिजे हे सध्या तुम्हाला कुणालाच माहीत नाही. आपल्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा एक कमिटी नेमलेली आहे, त्यामध्ये लैंगिक छळाविरुद्ध शून्य सहिष्णुता धोरण आणि विशाखा कमिटी म्हणून आपण तिला नाव दिलेलं आहे. त्यामध्ये आपल्या कर्मचाऱ्यावर जे काही अत्याचार होतात त्यासाठी आपल्याकडे कमिटीमध्ये काय काय करता येईल त्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. सदर संस्था सर्व कर्मचाऱ्यांना लैंगिक छळापासून मुक्त सुरक्षित वातावरण वचनबद्ध आहोत. आम्ही कामाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे लैंगिक छळाविरुद्ध शून्य सहिष्णुता धोरण राबवतो आणि ते गांभीर्याने घेतो. त्याच्यानंतर जर कोणत्याही व्यक्तीने दुसऱ्या व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा लैंगिक छळ केल्याचे आढळल्यास त्यावर शिस्तभंगाची कार्यवाही केली जाईल किंवा त्याला नोकरीवर सुद्धा काढण्यात येईल. त्याचप्रमाणे या संस्थेत लैंगिक छळाची तक्रार करण्यासाठी टीका टिप्पणी केली जाणार नाही. त्याचप्रमाणे शारीरिक, तोंडी किंवा इतर कोणत्याही लैंगिक छळाच्या बाबतीत खालील अधिकाऱ्याकडे तक्रार करावी. त्या कमिटीमध्ये कोणते कोणते मेंबर आहेत त्यांची मी नावे तुम्हाला सांगत आहे. आणि हा जो बोर्ड आहे तक्रारीचा तो आपल्या हॉस्पिटलला सर्वांकडे आपण डिस्प्ले केलेला आहे, लावलेला आहे, ओपीडीला आहे, कॅज्युअल्टीला आहे. त्याच्यानंतर प्रत्येक वॉर्डच्या समोर आणि दरवाजावर सुद्धा हे पोस्टर लावलेले आहे. त्या कमिटीमध्ये doctor Rajshree Patil madam, doctor Archana Randade sir Randade madam, doctor Prashant Bagade sir, doctor Priyatama Meshram madam, doctor Santosh Palgote sir, Shrimati matron Rekha madam, doctor Madhuri Nasre sir Nasre madam, Shrimati Rita Vajpayee madam इत्यादी कमिटीमध्ये मेंबर आहेत. जर आपल्या हॉस्पिटलला अशा प्रकारचे जर तक्रार काही असले तर तुम्ही या कमिटी मेंबरकडे तुमची तक्रार नोंदवू शकता. ते तक्रार चुकीच असेल, तुमचं नाव कुठेही तिथे शो केल्या जाणार नाही आणि ज्या ज्यांनी तक्रार केली आहे आणि ज्याच्यावर केली आहे दोघांचेही मतं ऐकून त्यावर ऍक्शन घेतली जाणार आहे ते आपल्या कमिटीमध्ये. पण जर का हे प्रसंग जर आपल्याला बाहेर जर घडत असतील तर त्यावर काय करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याकडे हेल्पलाईन नंबर एक पाच एक शून्य शून्य यावर तुम्ही कॉल करू शकता. आणि जर का तुम्हाला ऑनलाईन यासाठी कंप्लेंट करायची असेल तर वेबसाईट दिलेलं आहे she box dot web dot G O V dot in यावर तुम्ही ऑनलाईन तक्रार करू शकता. त्याचप्रमाणे महिला निवारण हेल्पलाईन नंबर सात आठ दोन सात एक सात शून्य एक सात शून्य यावर तुम्ही तुमची कंप्लेंट नोंदवू शकता. तर आज या समाजामध्ये स्त्रीला.